आपल्या देशात वेगवेगळ्या धर्माची, जातीची लोक गुण्या गोविंदाने एकत्र राहतात. या लोकांप्रमाणे त्यांच्या संस्कृतीतलं वैविध्यही आपल्याला याच देशात पाहायला मिळतं. आपल्या देशात कित्येक मंदिर आहेत आणि त्या प्रत्येक मंदिराच्या निर्मितीमागे काही रहस्य दडलेली आहेत. काही मंदिरं ही स्थापत्यशास्त्रामुळे तर काही मंदिरं ही तिथल्या रहस्यांमुळे प्रसिद्ध आहेत. काही देवी देवतांची मंदिरं ही तिथे देवाला दिल्या जाणाऱ्या प्रसादामुळे प्रसिद्ध आहेत. इंदोर जवळील उज्जैन इथल्या कालभैरवाला दारूचा नैवेद्य दाखवला जातो, तर बऱ्याच देवीच्या मंदिरात तिला मांसाहाराचा प्रसाद दाखवला जातो. सहसा आपण कोणत्याही मंदिरात देवाचं दर्शन घ्यायला जातो तेव्हा काहीतरी गोड पदार्थ किंवा मिठाई, फळं इत्यादी घेऊन जातो. पण कोलकातामधील काली मातेच्या मंदिरात चक्क नूडल्स आणि मोमोज सारखे चायनीज पदार्थ प्रसाद म्हणून दिले जातात. याबद्दल तुम्हाला ठाऊक आहे का? या मंदिराचं नावही चायनीज काली माता मंदिर असं पडलंय. या मंदिराविषयीच आणि तिथल्या या आगळ्या वेगळ्या प्रथेविषयीच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. एकोणीसशे तीसच्या युद्धादरम्यान बऱ्याच चीनी नागरिकांनी कलकत्ता येथील तंगरा परिसरात आश्रय घेतलेला. हे नागरिक तब्बल सहा दशकं तिथे वास्तव्याला होते आणि ते तिथल्या एका झाडाखालील दोन दगडांना कुंकू वाहून मनोभावे पूजा करत. अचानक एके दिवशी याच नागरिकांपैकी दहा वर्षांचा एक लहानगा चिनी मुलगा आजारी पडला. वेगवेगळे उपचार, औषधे यांचा कोणताही परिणाम त्याच्यावर होईना. अखेर त्या मुलाच्या पालकांनी झाडाखालील त्या दोन दगडांना प्रार्थना केली आणि जणू एखाद्या चमत्काराप्रमाणे त्यांच्या मुलाच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. आपला मुलगा बरा झाल्याच्या कृतज्ञतेच्या भावनेतून त्या जोडप्याने दोन दगडांसाठी एक सुंदर मंदिर बनवण्यासाठी निधी गोळा करायला सुरुवात केली आणि ते मंदिर तिथे उभं राहिलं आणि त्याला चायनीज काली माता मंदिर हे नाव पडलं. दोन वेगळ्या संस्कृतींचं मिलन होऊन एक अनोखं मंदिर तिथे आता उभं आहे. या दोन वेगळ्या संस्कृतींमधून उदयास आलेल्या या मंदिरात दिला जाणारा प्रसादही तितकाच अनोखा आणि इतर मंदिरांपेक्षा वेगळा असतो. गेल्या ऐंशी वर्षापासून या परिसरातील चिनी लोक या मंदिराची देखभाल करतात. इतकंच नव्हे तर या मंदिरात काली माता आणि भगवान शंकर यांची मूर्तीही स्थापन करण्यात आली आहे. दररोज मनोभावे या देवतांची पूजा केली जाते. इथे नियमित बरेच पर्यटक दर्शनासाठी येतात. दर्शनासाठी आलेल्या या भाविकांना प्रसाद म्हणून नूडल्स, मोमो, भाज्या आणि भात दिला जातो. शनिवार हा या मंदिरासाठी विशेष वार असतो. या दिवशी इतर दिवसांपेक्षा अधिक प्रमाणावर काली मातेची पूजा केली जाते. दिवाळी दरम्यान इतर मंदिरांप्रमाणे काली मातेचं हे मंदिरही दिव्यांच्या लखलखाटात उजळून निघतं. मात्र दिव्यांव्यतिरिक्त वाईट आत्म्यांपासून, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करण्यासाठी विशेष उदबत्त्या आणि कागद जाळले जातात. मंदिरात दिल्या जाणाऱ्या प्रसादापासून तिथे नमस्कार करण्याची पद्धतही वेगळी आहे. या मंदिराचे बरेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. तुम्हाला या अनोख्या मंदिराला भेट द्यायला आवडेल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.